नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी आज व्हिडिओ करते. तर मी आणि माझी बहीण आम्ही दोघी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलो आहे. पहाटे सहाला घरातून निघालो आहे. आज गणपतीचा पहिलाच दिवस आहे. सकाळचे सात वाजले आहेत आणि आम्ही लाईनला उभे आहोत. तर बघा किती गर्दी आहे. तर आम्ही जिथे उभे आहोत तिथून मेट्रो स्टेशन जे आहे मिंट कॉलनीचं, ते पण खूप लांब आहे. त्याच्याही मागे आम्ही आहोत उभ्या, म्हणजे एवढी लांबच्या लांब लाईन आहे. पूर्ण व्हिडिओ शूट करणं शक्य नाही आणि त्यामुळे मी मधले मधले असे जेवढं जमेल तेवढं शूट केलेलं आहे. तर हा बघा, हा तिसरा पडाव आहे आणि हा पडाव खूप मोठा असतो. हे सगळं क्रॉस कर करताना, पार करताना जवळजवळ तीन तास तरी जातात, आरामात जातात. तर आत्ता आम्ही असे हे दोन पडाव आहेत, लोखंडी जे बॅरिगेट्स लावले आहेत असे दोन पडाव असतात, खूप मोठे पडाव आहेत हे. तर आता इथे हा चौथा पडाव आहे आणि इथे येईपर्यंत आम्हाला चार साडेचार झालेले आहेत. तर आता इथून पुढे आम्ही मंडपामध्ये जाणार आहोत. हे बघा, आता वर चढलो आहे आम्ही. ते दोन्ही लोखंडी बॅरिगेट्स पार करून मग पुन्हा पायऱ्या लागतात आणि वर चढण्यासाठी जागा आहे. तर हे बघा, वरून मी सगळा खालचा हा व्ह्यू दाखवते तुम्हाला. आता थोड्याच वेळात लालबागच्या राजाचं जे मुख्य मंडप आहे ते लागणार आहे, तिथे आता आम्ही पोहोचणार आहोत. त्यापूर्वी आम्ही इथे बाप्पासाठी दुर्वा आणि फुलं घेतली. सकाळीच घेऊन ठेवली असती तर कोमेजून गेली असती आणि त्यामुळे आता आम्ही खरेदी केली. आणि बघा, जिन्यावरून आता खाली उतरलोय आणि हे मंडप लागले, मुख्य मंडप लागले लालबागच्या राजाचं. इथे बसण्यासाठी पण चेअर वगैरे ठेवलेले आहेत. शिवाय इथे पाणी, चहा सगळी व्यवस्था केलेली आहे. इथे बसायला चेअर ठेवलेले आहेत, बसू शकतो आपण. पूर्ण व्हिडिओ शूट नाही करता आला कारण खूप गडबड, गोंधळ आणि खूप आवाज आहे आजूबाजूला सगळ्यांचा, कारण खूप लोक आहेत. तर आता इथे पण बॅरिगेट्स आहेत, ते सगळं क्रॉस करून लालबागच्या राजाचं दर्शन होईल, तरी पण एक तास आरामात जाईल आणखी. तर इथे आल्यानंतर आम्हाला हे बघा पाण्याच्या बॉटल मिळाल्या, चहा बिस्किट मिळालं. आणखी पुढे एक सव्वा तास तरी आरामात जाणार आहे दर्शन व्हायला. आता साडेपाच वाजलेत. शिवाय इथे वेगवेगळे स्टॉल पण आहेत, तिथे आपण परचेस करून पण काही लागेल तर घेऊ शकतो. मध्ये मध्ये कुणी व्ही आय पी वगैरे आले तर मग लाईन थांबवली जाते दर्शनाची आणि मग तोपर्यंत आपल्याला इथे चेअरवर बस बसू शकतो आपण. सकाळी आम्ही जिथे उभ्या होतो, मिंट कॉलनीच्या पलीकडे आम्ही उभ्या होतो, तर तो जो हायवे आहे तो सोडला तर बाकी सगळीकडे फॅनची व्यवस्था केलेली आहे. तर आता संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत आणि सव्वा सहाला बरोबर आम्ही लालबागच्या राजाच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचलोय. तर चला तुम्ही पण लालबागच्या राजाचं दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया.
चला, दर्शन झालं, त्यानंतर आम्ही प्रसाद घेतला आणि बाहेर पडलो आहे. आणि बाहेर पडल्यानंतर ही बघा, ही छोटीशी चिमुरडी खूप छान डान्स करत होती. तिच्याबरोबर आम्ही खूप फोटो काढले, व्हिडिओज काढले, तिला खाऊ दिला आणि आम्ही पुन्हा एकदा पनवेलला रिटर्न येण्यासाठी निघालो. तर असं आम्ही लालबागच्या राजाचं अगदी पहिल्याच दिवशी दर्शन घेतलं. आता संध्याकाळचे सात वाजले आहेत आणि आता आम्ही रिटर्न पनवेलला येण्यासाठी निघालो आहे. तर चला, भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्त रहा.